Breast Cancer किंवा स्तनांचा कॅन्सर ज्याला आपण म्हणतो, याचं प्रमाण वरचेवर वाढत आहे. स्त्रियांच्या मध्ये हे जास्त प्रमाण असतं, पण आजकाल पुरुषांच्या मध्ये पण याचं प्रमाण हळूहळू वाढत आहे. याची गंभीरता एवढी असते की याचं मृत्यूचं जे कारण असतात मुख्य, त्याच्यामध्ये कॅन्सरचा क्रमांक हा तिसरा चौथा लागतो. म्हणजे पहिल्या पाचमध्ये जे मुख्य मृत्यूची कारण आहेत त्याच्यामध्ये हे येतो. आणि हा Breast Cancer, हा स्तनांचा कॅन्सर जर एकदा पसरला, त्याचं थोडंसं शरीरामध्ये इतरत्र त्याचं स्प्रेड झाला, तर त्यानंतर ती व्यक्ती वाचणं खूप अवघड असते. म्हणून सुरुवातीला त्या लक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्याप्रमाणे लगेचच तपासणे आणि अर्ली स्टेजमध्ये लवकरच पहिल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये असतानाच त्याच्यावर विलाज केला पाहिजे. याच्याबद्दल आज आपण सविस्तर पाहू.
चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
मी Doctor Ram Jawale, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता आपण सविस्तर पाहूया की हा स्तनांचा कॅन्सर वयानुसार कशा प्रकारचा असतो, त्याची सुरुवातीची लक्षणं कोणती असतात, म्हणजे लवकर ओळखायला ते कसा सोपा जातो, त्याचे प्रकार कोणते असतात, तसंच याच्यामध्ये काही लक्षणं ॲडव्हान्स स्टेजमध्ये चालल्याची पुन्हा कशी दिसतात आणि त्याचे तपासण्या कोणत्या केल्या पाहिजेत आणि विलाज कोणता केला पाहिजे, हे थोडक्यात आपण पाहूया. तर याच्यामध्ये ज्या स्त्रियांचं वय कमी असतं, म्हणजे एक अठरा वीस वर्षाच्या वयामध्ये ज्या स्तनामध्ये गाठी येतात त्या युज्वली फायब्रोॲडिनोमा या नावाच्या गाठी असतात आणि त्या गोल गरगरीत असतात आणि त्या हलतात इकडं तिकडं. त्याला माऊस इन the breast असं म्हणतात. म्हणजे जसा उंदीर घरामध्ये पळत असतो त्या प्रकारे त्या गाठी ब्रेस्टमध्ये इकडे तिकडे फिरतात. तर हे कॅन्सरची गाठ नसते. तसंच जर वय तीस पस्तीसच्या आसपास असेल आणि त्यावेळेला जर कुठं गाठ दिसू लागली, पण ही गाठ अशी गोल गरगरीत नसते, ही डिफ्यूज असते, थोडी नोड्युलर असते, म्हणजे सरफेस तिचा स्मूथ नसतो. तर अशी गाठ असेल तर त्याला फायब्रो ॲडिनोसिस म्हणतात. याचं लक्षण काय असतं की पाळीच्या वेळेला, पाळी येताना ती गाठ फुगते, ती दुखते आणि पाळीच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ती सूज पण कमी होते आणि दुखायचं पण कमी होते. ही सुद्धा कॅन्सरची गाठ नसते. आता जेव्हा चाळीस पन्नास वर्षाकडे वय जातं आणि त्यावेळेला जर गाठी ब्रेस्टमध्ये आल्या तर त्याची शक्यता जास्त असते की ती कॅन्सरची गाठ आहे. याचा अर्थ की तरुण वयामध्ये कॅन्सर होऊ शकत नाही असा पण नाही. काही कॅन्सरचे टाईप आहेत, प्रकार आहेत की ते तरुण वयामध्ये पण गाठतात, पण ते कमी प्रमाणात आहेत आणि त्याची लक्षणं ज्यात आपण पाहणार आहोत त्या प्रकारे असतात. तर आता ही जी लक्षणं आहेत, आता आपण पाहिलं की साधन कॅन्सर नसलेली गाठ असते ती गोल गरगरीत वेगळी असते आणि ती कशी असते, रबर जसं लागतं तशी असते, दगडासारखी हार्ड नसते.
तसंच ती दुखत नसते, तसंच तिला त्वचा चिटकलेली नसते, तिला खाली मांसल भागाला किंवा स्नायूला ती चिटकलेली नसते, त्यामुळे ती मोकळी हालत असते. आणि जर त्वचा चिटकलेली असेल तर ती खालच्या स्नायूला चिटकलेली असेल, ती मोकळी हालत नसेल तर याचा अर्थ ती कॅन्सरची गाठ असण्याची शक्यता जास्त असते. तसंच त्वचेवर संत्री मोसंबीच्या वर जशा ठिपके ठिपके असतात अशा प्रकारचे ठिपके त्वचेवर दिसायला लागतात, त्वचा ओढल्यासारखी वाटते किंवा मध्य जो भाग असतो ब्रेस्टचा ज्याला आपण निपल म्हणतो तर या निपलचं रिट्रॅक्शन होतं, हे मध्ये ओढलं जातं किंवा त्या निपलमधून जो डिस्चार्ज असतो हा बऱ्याच वेळेला ब्लड म्हणजे लाल रंगाचा त्याच्यातून पाणी बाहेर यायला लागतं, याचा अर्थ ती थोडीशी कॅन्सरची गाठ आहे असे होत असतं. जर अंगावर बाळाला पाजणाऱ्या माता असतील आणि त्यांच्या जर छातीमध्ये गाठ झाली तर बऱ्याच वेळेला हे दूध त्याच्यामध्ये साठलेलं आणि ते दूध ज्या नळीतून बाहेर यायचं असतं ती जर ब्लॉक झाली असेल तर त्याच्यामुळे पण मध्ये दूध साठतं आणि ते गॅलॅक्टोसिल ज्याला म्हणतात आपण तशा प्रकारच्या गाठी बनतात किंवा हे ब्रेस्ट ॲब्सेस बनतात इन्फेक्शन होऊन. तर हे ॲब्सेस असतात इन्फेक्शनमुळे, हे खूप दुखतात, तर ही पण कॅन्सरची गाठ नसते. तर अशा प्रकारे आपण समजलं पाहिजे. आणि दुसरे चिन्ह काय असतात की त्या स्त्रीच्या काखेमध्ये गाठी दिसायला लागतात, म्हणजे काय की आता ही पसरायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा ही लिम्फ नोड्समध्ये पसरते आणि शक्यतो काय असते की बाहेरच्या साईडला असती गाठी, स्तनाच्या बाहेरच्या साईड साईडला आउटर क्वाड्रंट म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये ही गाठ असते आणि ही छातीकडे लवकर सरकते, तसंच मानेकडे पण येते. तसंच हाडांमध्ये पाठीच्या मणक्यामध्ये तिकडे पण ह्याचा स्प्रेड होत असतो, त्या त्या प्रमाणात त्याची त्याची लक्षणं दिसत असतात. पोटामध्ये पण ती पसरते, लिव्हरकडे जाते, खाली ओव्हरीज असतात त्याच्याकडे पण जाते, पोटामध्ये पाणी भरायला सुरुवात होते. ही ॲडव्हान्स स्टेजची लक्षणं असतात. आता याच्यामुळं काय केलं पाहिजे आपण की अगोदर सगळ्यात लवकर गाठ दिसल्याबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांना ती दाखवली पाहिजे, सल्ला घेतला पाहिजे. आणि गाठ बऱ्याच वेळेला जाणवत नाही म्हणून त्याची एक मेथड आहे, पद्धत आहे की सेल्फ एक्झामिनेशन त्याला म्हणतात. तर प्रत्येक मुलीनं किंवा स्त्रीनं कधीतरी आठ पंधरा दिवसाला स्वतःचे ब्रेस्ट हे पाहिले पाहिजेत, हातानं त्याला दाबून पाहिलं पाहिजे आणि कुठं गाठ लागते का याची खात्री केली पाहिजे. तुम्ही महिन्याला करा, दोन महिन्याला करा, म्हणजे जर गाठ लागत असेल शंका आली तर खूप लहान असताना ते काढता येऊ शकते. आणि जर अर्ली स्टेजमध्ये ती काढली, जर कॅन्सर जरी असला आणि पहिल्या स्टेजमध्ये असेल आणि जर ती एकदम काढून टाकण्यात आला सगळ्या मार्जिनसहित, तर त्या स्त्रीचं, त्या मुलीचं वय कितीतरी चांगल्या प्रकारानं वाढू शकतं, तिने तिचा मृत्यू कॅन्सरमुळे होण्याची शक्यता खूप कमी होते. म्हणून हे लवकर लक्षात दिलं पाहिजे. याच्या तपासण्या ज्या असतात या तपासण्यामध्ये मॅमोग्राफी एक तपासणी आहे, एक्सरे सारखीच असते पण दोन्ही ब्रेस्टची ती केली जाते आणि त्याच्यामध्ये कळतं की थोडी कॅन्सरची शक्यता आहे का.
ही शंभर टक्के सांगू शकत नाही, पण जर आपण बायोप्सी केली, तुकडा घेतला तर ते मात्र सांगते की हे शंभर टक्के कॅन्सर आहे की नाही. आणि त्यानुसार मग बाकीचे काही ब्लडचे ट्यूमर मार्कर पण असतात की रक्ताच्या पण तपासण्यामधून कळतं की कॅन्सर ब्रेस्टाचा होऊ लागला आहे का. आणि याचा उपचार जो असतो ब्रेस्टच्या कॅन्सरचा तीन प्रकारे उपचार आहे. एक पहिला सर्जरी, म्हणजे काय की ऑपरेशन करून ती गाठ काढून टाकायची. दुसरा असतं रेडिओथेरपी, म्हणजे त्याला शेक द्यायचे तिथं. आणि तिसरा असतो तो म्हणजे किमोथेरपी, इंजेक्शनमधून त्या पेशी कॅन्सरच्या मारून टाकायच्या. या तीन प्रकारांत त्याच्यावर इलाज करण्याची वेळच येणार नाही अशी काळजी घेतली पाहिजे. लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर ओळखून त्याप्रमाणे जर ट्रीटमेंट केली तर त्या स्त्रीचं, त्या महिलेचं आयुष्य चांगल्या प्रकारे वाढू शकतं. तर या प्रकारानं लक्ष देऊया, महिलांना त्यांचं आयुष्य वाढवण्यासाठी सहकार्य करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Doctor Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच ना. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.